नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला मुंबई पोलीस चालकचा दिनांक चौदा पाच दोन हजार तेवीस साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण तीन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण प्रत्येकी पंचवीस याप्रमाणे एकूण पंच्याहत्तर प्रश्न आपण त्या तीन भागामध्ये पाहिलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते चौथा भाग म्हणजे शेवटचा भाग पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे शेवटचे राहिलेले पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर असेच जे प्रश्न आहेत तर ते तुमच्या येणाऱ्या ज्या पोलीस भरतीचा जो पेपर आहे त्यामध्ये असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या या आपल्या भाग चारमधील प्रश्न पहिला. तर पंच्याहत्तरपर्यंत आपण प्रश्न पाहिलेले होते. तर आज आहे प्रश्न क्रमांक शहात्तरपासूनचे पुढचे प्रश्न, म्हणजेच प्रश्न क्रमांक शहात्तर. तर इथे एक अंकमालिका दिलेली आहे. काय दिलेली आहे? दोनशे चाळीस, दोनशे चाळीस, एकशे वीस, चाळीस आणि दहा. तर आता इथे जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर इथे दोनशे चाळीसला त्याने एकने भागले. मग आता दोनशे चाळीसला जर एकने भागलं तर किती येणार? दोनशे चाळीसच. मग पुढे दोनशे चाळीस झालं. परत त्यांनी काय केले, याला दोनने भागले दोनशे चाळीसला. आता दोनशे चाळीसला जर दोनने भागलं तर दोनशे चाळीसच्या निम्म किती? एकशे वीस. परत त्यांनी काय केले, इथे तीनने भागले, एकशे वीस भागिले तीन म्हणजे चाळीस त्रिक एकशे वीस. परत त्यांनी चारने भागले म्हणजे चाळीस भागिले चार, चार दहा चाळीस. मग एक दोन तीन चार असा हा क्रम वाढत चाललेला आहे. मग या दहाला आपल्याला काय करावं लागेल, पाचने भागायला लागेल, भागावे लागेल. म्हणजे पाच एके पाच, पाच दोन्ही दहा. म्हणजे इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला पाहिजे, तर दिलेल्या क्रमानुसार तर तिथे दोन यायला पाहिजे. तर दोन इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन डी मध्ये दिसत आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल दोन. प्रश्न क्रमांक शहात्तरचा आन्सर असेल दोन. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहात्तर सत्याहत्तर. तर इथे काय दिलेलं आहे, इथे देखील अंकमालिका दिलेली आहे व मध्ये वर्तुळ दिलेला आहे, त्यामध्ये एक अंक दिलेला आहे. तर इथे पाच चार एक आणि तीन असे चार अंक दिलेत. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं साईडच्या संख्या कोणत्या आहेत, चार आहे, इथे पाच आहे, इथे तीन आहे व इथे एक आहे. या सर्वांचा जर गुणाकार केला तर पाच चौक वीस, वीस एके वीस आणि वीस तरी किती साठ, आणि साठला जर सहाने भागलं तर किती येतं, सहा दहा साठ. म्हणजे प्रत्येकाला म्हणजे चारही अंकाचा गुणाकार केला व त्याला जर आपण सहाने भागलं तर मध्ये दहा येतं, मग ते मध्ये लिहिलेलं आहे. तर इकडे देखील आपण येते का पाहूया. तर सहा त्रिक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस आणि छत्तीस चौक एकशे चव्वेचाळीस, म्हणजे ते एकशे चव्वेचाळीस येतं. तर आता एकशे चव्वेचाळीसला जर सहाने भागलं तर किती येतं, सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, उरले दोन, परत घेतले चार, सहा चौक चोवीस, म्हणजे चोवीस येतं. म्हणजे इथे देखील सहाने भागल्यानंतर चोवीस येतं. इथे देखील तुम्ही जर पाहिलं तर गुणाकार जर केला सात दोन्ही चौदा, चौदा त्रिक बेचाळीस आणि बेचाळीस संग तर दोनशे बावन्न येतं. आणि दोनशे बावन्नला जर तुम्ही सहाने भागलं दोनशे बावन्नला तर किती येतं? साईन चौक चोवीस, उरले किती? एक, सहा दोन्ही बारा, म्हणजे किती येतं? बेचाळीस येतं. म्हणजे परत मध्ये बेचाळीस लिहिलं आहे. म्हणजे साईडच्या संख्यांचा गुणाकार त्याला भागिले सहा करायचं. तर तिथं ऑप्शन चारमध्ये देखील तुम्ही पाहू शकता. म्हणजे चार नंबरच्या आकृतीमध्ये तुम्ही पाहू शकता. तर यांचा जर सर्वांचा गुणाकार केला तर आ पंचाट्टे चाळीस आणि चार त्रिकोण बारा, मग चाळीस गुणिले बारा जर केलं तर किती येतं? चारशे ऐंशी येतं. चाळीस गुणिले बारा आणि चारशे ऐंशी भागिले सहा जर केलं तर सहा आठ अठ्ठेचाळीस आणि वरचा शून्य, म्हणजे किती येतं? ऐंशी येतं. तर ऐंशी इथे कशामध्ये दिसते तुम्हाला? तर ते ऑप्शन जर पाहिले तर ऑप्शन बीमध्ये तुम्हाला ऐंशी दिसत आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या काय जागी काय यायला पाहिजे मध्ये सर्कलमध्ये, तर ते ऐंशी यायला हवं, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर. तर इथे देखील अंकमालिकेवरती आधारित हा प्रश्न आहे. तर इथे एक दोन तीन या डायग्राम दिलेल्या आहे. तर इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय ते आपल्याला शोधायचं आहे. त्यापूर्वी तुम्ही जर इथे पाहिलं तर इथे काय केलेलं आहे, ह्या शेवटच्या दोन अंकाचा गुणाकार केलेला आहे. चौदा सत्तर किती? अठ्ठ्याण्णव, आणि त्याला दोन ने भागले. अठ्ठ्याण्णव भागिले दोन जर केलं तर किती येतं? एकोणपन्नास येतं. एकोणपन्नास दोन्ही अठ्ठ्याण्णव. त्याप्रमाणे इथे त्र्या तेरा गुणिले बारा केला आहे. तेरा गुणिले बारा किती येतं? एकशे छप्पन, आणि एकशे छप्पन भागिले दोन जर केलं तर किती येतं? अठ्ठ्याहत्तर. त्याचप्रमाणे आपल्याला इथे तिसऱ्या डायग्राममध्ये देखील करायचं आहे. तर इथे सतरा आणि अठरा यांचा गुणाकार करायचा आहे. तर यांचा जर गुणाकार केला सतरा आणि अठराचा तर तो किती येतो? तीनशे सहा. आणि ह्याला जर दोनने भागलं तर बे एक के बे, पंधरा दोन्ही तीस आणि बे त्रिक सहा, किती येतं? एकशे त्रेपन्न येतं याचा भागाकार. तर एकशे त्रेपन्न ऑप्शन सीमध्ये दिलेला आहे, तेच आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी एकशे त्रेपन्न येईल. म्हणजे ह्या खालच्या दोन संख्याचा गुणाकार भागिले दोन करायचं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी. तर इथे आपल्याला आता एका सांकेतिक भाषेत विचारलेला आहे. तर एका सांकेतिक भाषेत ईस्ट हा शब्द जी सी यू व्ही असा लिहितात, तर त्याच भाषेत N O R T H हा शब्द कसा लिहिला जाईल? म्हणजे कोडिंग व डिकोडिंगवरती आधारित हा प्रश्न आहे. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. तर ईस्टसाठी काय दिलेलं आहे? जी सी यू व्ही. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं ईमध्ये जर दोन ॲड केलं तर ई एफ आणि जी, म्हणजे पुढे जी येतं. एमध्ये दोन ॲड केलं म्हणजे एम प्लस सी, यामध्ये दोनचा डिफरन्स आहे, म्हणजे बी आणि सी. एसच्या पुढं टी आणि यू, टीच्या पुढं यू आणि व्ही, म्हणजे प्लस दोन ॲड करायचं आहे आपल्याला प्रत्येक संख्येमध्ये. तर इथे आपल्याला नॉर्थसाठी विचारलेलं आहे. तर एन प्लस दोन ओ पी, एनसाठी पी, ओ नंतर पी कट करून पुढे क्यू, आर नंतर एस कट करून टी, टी नंतर you cut करून व्ही, एस नंतर I cut करून जे, म्हणजे P Q T V J हे जे आहे तर ते नॉर्थसाठी सांकेतिक भाषा येणार आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर नॉर्थसाठी येणार आहे P Q T V J, जे की तुम्हाला ऑप्शन डीमध्ये दिसत आहे, तेच जे आहे तर ते नॉर्थसाठी येणार आहे. म्हणजे प्लस दोन करत गे गेलं तर ते आपल्याला ॲन्सर भेटून जातं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ऐंशी. तर इथे काय दिलेलं आहे? मधु दिलीपपेक्षा बारा वर्षांनी लहान आहे, तर सहा वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक किती होईल? तर आता इथे प्रश्नामध्येच तुम्हाला इथे ॲन्सर भेटून जाणार आहे. तर इथे लक्षात घ्या काय दिलं आहे, मधु जो आहे तर दिलीपपेक्षा बारा वर्षांनी लहान आहे, तर सहा वर्षानंतर त्यांच्या वयामध्ये फरक काय राहणार आहे? तेवढाच फरक राहणार आहे. कारण दिलीपचं जर सहा वर्षांनी वय वाढलं तर मधु काय तेवढाच राहणार आहे का नाही, त्याचं देखील सहा वर्षांनी वय वाढणार आहे. म्हणजे इथे तुम्हाला फक्त फसवलेलं आहे त्यांनी, म्हणजे वाक्यामध्ये. तर इथे काय किती शंभरने जरी वाढला तरी फरक तेवढाच राहणार आहे ना दोघांमध्ये, म्हणजे इथे काय राहणार, दोघांमध्ये बारा वर्षाचाच फरक राहणार आहे. तर ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी. अमयचे वय चिन्मयच्या वयाच्या एक छेद तीन पट आहे. दोघांच्या वयाची बेरीज चोवीस वर्ष असल्यास चिन्मयचे वय किती असेल? तर या प्रकारे आपल्याला गणित दिलेलं आहे आणि आपल्याला चिन्मयचं वय काढायचं आहे. तर आता कोणाचं वय काढायचं आहे? चिन्मयचं. म्हणून आपण काय करायचं, चिन्मयचे जे वय आहे तर ते आपण एक्स मानायचं, चिन्मयचे वय एक्स मानू. मग अमयचं वय काय दिलं आहे आपल्याला? चिन्मयच्या वयाच्या, म्हणजे चिन्मयचं वय दिलं आहे आपल्याला अमयच्या वयाच्या एक छेद तीन पट. मग अमयचं वय काय असणार आहे? चिन्मयच्या वयाच्या तिप्पट असणार आहे. अमयचं वय तीन एक्स होईल. दोघांच्या वयाची बेरीज आपल्याला दिलेली आहे त्यांनी किती, चोवीस वर्षे दिलेली आहे. तर आता दोघांचे वय आपल्याला माहीत झालेत. अम चिन्मयचं एक्स, अमयचं तीन एक्स, यांची बेरीज किती आहे? चोवीस आहे. एक्स अधिक तीन एक्स किती झालं? हे चार एक्स झालं. चार एक्स बरोबर चोवीस. मग हे चार जे आहे गुणाकार आहे तिकडे गेल्यावर भागाकारात जाईल, म्हणजे एक्स बरोबर चोवीस भागिले चार एके चार, चार सक्क चोवीस. म्हणजे ते आपल्याला काय भेटलं? एक्सची किंमत भेटली सहा. तर आपल्याला काय काढायचं आहे? चिन्मयचे वय काढायचं आहे. चिन्मयचे वय जे आहे तर तेच आपण एक्स मानलेलं, तर तेच आलं सहा वर्षे. मग अमयचं वय जर विचारलं असतं तर चिन्मयच्या तीन पट म्हणजे अठरा वर्षे अमयचं आलं असतं. दोघांच्या वयाची बेरीज जर केली अठरा सहा चोवीस येते, म्हणजे आपला आन्सर काय असेल तर सहा वर्ष. तर इथे फक्त आपण काय केलं, उलटं केलं. अमयच्या जागी चिन्मय घ्यायला पाहिजे होतं, चिन्मयच्या जागी अमय घ्यायला पाहिजे होतं. म्हणजे आपल्याला इथे काय विचारले, अमयचे वय चिन्मयच्या वयाच्या एकशे तीन पट आहे, म्हणजे इथे अठरा वर्ष जे आहे तर ते चिन्मयचं वय आलं आणि सहा वर्ष अमयचं येईल. फक्त नाव चेंज करा. तर याचं योग्य आन्सर काय येणार आहे, तर आपल्याला कोणाचं वय काढायचं आहे तर चिन्मयचं वय काढायचं आहे. चिन्मय जे आहे तर ते अठरा वर्ष येईल आणि अमयचं जे वय आहे तर ते सहा वर्ष येईल. थोडं करेक्शन करा, म्हणजे गणित तेच आहे, फक्त नावांमध्ये फरक होईल. म्हणजे ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल. अठरा वर्ष जे आहे तर ते चिन्मयचं वय असेल आणि त्याच्या तीन पट म्हणजे एकशे तीन पट म्हणजे सहा वर्ष हे अमयचं वय असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी.
तर काय दिले ते सीता व गीता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर सहा पाच आहे. दोन वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास चार होते, तर सीताचे आजचे वय किती? म्हणजे आपल्याला काय दिले, आजच्या वयाचं सीता आणि गीताचं गुणोत्तर दिले सहा पाच, दोन वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास चार होते असं दिलेलं आहे. तर सीताचं आजचं वय आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. आपल्याला काय दिले, सीता व गीता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दिलेलं आहे सहा पाच आहे. जर ते जर आपण एक्स प्रमाणात जर मानलं वय, मग सीताचं वय काय होणार आहे सहा एक्स, कारण गुणोत्तर सहा पाच आहे सीता व गीताचं. मग गीताचे वय काय होणार पाच एक्स होणार. आजचे दोघांचे वय आले सीता व गीताचे सहा एक्स व पाच एक्स. तर त्यांनी अजून काय दिले आपल्याला, दोन वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होते पाचास चार इतके आहे असं म्हणजे होते असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजेच दोन वर्षानंतर सीताचं वय काय होणार आहे सहा एक्स वजा दोन आणि भागिले गीता, म्हणजे गीताचं वय काय होणार आहे पाच एक्स वजा दोन. सीता व गीताचं गुणोत्तर सहा पाच होतं, मग सहा एक्स वजा दोन पाच एक्स वजा दोन आलं आणि गुणोत्तर किती झाले नवीन पाचास चार, म्हणजे पाच छेद चार असं आपण लिहू शकतो. तर इथे जर आता तिरकस गुणाकार जर आपण केला सहा एक्स वजा दोन गुणिले चार जर केलं तर सहा चौक चोवीस एक्स वजा हे चार दोन्ही आठ बरोबर हे पाच एक्स गुणिले पाच म्हणजे पंचवीस एक्स वजा पाच दोन्ही दहा असं हे समीकरण तयार झालं. तर एक्स एक्स एका साईडला घ्यायचं आणि हे अंक अंक एका साईडला, म्हणजे वजा आठ आणि हे वजा दहा इकडे गेल्यावर अधिक दहा होईल आणि हे पंचवीस एक्समधून हे अधिक चोवीस एक्स हे वजा चोवीस एक्स होईल. म्हणजे वजा आठ अधिक दहा म्हणजे किती होईल, दहातनं आठ गेले दोन राहिले आणि पंचवीसमधून चोवीस गेले एक्स राहिले, म्हणजे पंचवीस वजा चोवीस एक म्हणजेच एक्स. हे एक्सची किंमत आपल्याला भेटलेली आहे किती दोन, एक्स बरोबर दोन असेल. मग सीताचं आजचं वय किती मानले आपण तर ते सहा एक्स मानले, सहा गुणिले दोन म्हणजे किती बारा, म्हणजे बारा वर्षे जे आहे तर ते सीताचं आजचं वय येणार आहे सहा एक्स म्हणजे सहा दोन्ही बारा वर्षे, त्याचं आपलं योग्य आन्सर असेल. तर इथे बारा कशामध्ये दिले तर ऑप्शन बी मध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर सीताचे आजचे वय बारा वर्ष असेल, गीताचं विचारलं असतं तर पाच एक्स पाच दोन्ही दहा वर्ष आलं असतं गीताचं, तर सीताचं विचारलं ते आलं बारा वर्ष. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, एक मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी शनिवार होता तर एक जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी कोणता वार असेल? म्हणजे वर्ष तेच दिले आपल्याला, फक्त इथे तारीखमध्ये फरक दिला एक मार्च आणि एक जुलै. तर यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, एकूण किती दिवस आहे हे मोजावं लागतील व त्याला सातने भागावे लागेल. तर गणितामध्ये काय काय दिले आपल्याला, एक मार्च एकोणीसशे सत्त्याण्णवला शनिवार वार होता असं दिलेलं आहे, तर एक जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवचा वार आपल्याला काढायचा आहे. तर मार्चचे आता एक मार्च दिले तर मार्चमध्ये एकतीस दिवस असतात, मग राहिले किती आता एक मार्च जर गेलं तर राहिले मार्चचे तीस दिवस.
एप्रिलचा अख्खा महिना तीस, मेचे एकतीस दिवस, जूनचे तीस दिवस, जुलैचे किती, तर आपल्याला एक जुलैला काढायचं आहे, मग जुलैचा फक्त एकच दिवस असणार. म्हणजे एकूण जर या दिवसांची बेरीज केली तीस एकतीस तीस तीस आणि हे एक, तर एकूण किती एकशे बावीस दिवस होतात. आणि एकशे बावीस भागिले जर सात केलं तर किती सतरा पूर्णांक तीन छेद सात, म्हणजे बाकी किती दिवस उरते तीन उरते. बाकी जर तीन उरत असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर एक मार्च आपल्याला माहिती आहे शनिवार आहे, तर आपल्याला तीन दिवस पुढे जावं लागेल. एक मार्चला शनिवार होता तर तीन दिवस जर पुढे गेले शनिवारचे तर रविवार, सोमवार आणि मंगळवार, म्हणजे मंगळवार जो आहे तर तो कधी असणार आहे एक जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवला मंगळवार असणार आहे. म्हणजे आपलं योग्य आन्सर काय असेल तर तर ते पर्याय क्रमांक सी मध्ये दिलेला आहे, म्हणजे एक जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी मंगळवार असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, तर काय दिले इथे का आपल्याला समीकरण दिले आहे. जर ए छेद बी बरोबर नऊ छेद पाच तर ए अधिक बी भागिले ए वजा बी बरोबर किती असेल. तर जेव्हा असं तुम्हाला गणित दिलेलं असतं तेव्हा काय करायचं माहिती आहे का, हे ए छेद बी दिले ना तर इथे ए बरोबर तुम्ही नऊ घेऊन टाकायचं, एला जे समोर दिसते ते नऊ आणि बी बरोबर किती पाच घेऊन टाकायचं, आणि त्यांची ही जी किंमत आहे ना तर ती ह्या समीकरणामध्ये ठेवून टाकायची, ए अधिक बी भागिले ए वजा बी या समीकरणामध्ये. म्हणजे ए अधिक बी म्हणजे काय होणार, एची किंमत नऊ आणि बीची पाच, नऊ आणि पाच किती चौदा होणार, आणि ए वजा बी म्हणजे नऊ वजा पाच किती होणार चार होणार, म्हणजे चौदा भागिले चार म्हणजे बे साते चौदा बे दोन्ही चार किती येणार आहे तर ते सात छेद दोन येईल. म्हणजे याचं जे आन्सर आहे तर ते किती कशामध्ये दिले तर ऑप्शन डी मध्ये तुम्ही पाहू शकता, तर सात छेद दोन जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. म्हणजे जशाच तशी किंमत घेऊन टाकायची एची आणि बीची आणि गणित सोडवायचं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, पाच अंकी लहानात लहान संख्येला तीन अंकी लहानात लहान संख्येने भागल्यास उत्तर काय येईल. तर आता पाच अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे तर एक लाख, ही पाच अंकी जी आहे तर ती लहानात लहान संख्या आहे, आणि तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे तर ती शंभर आहे. मग एक लाखला जर शंभरने भागलं तर ह्या दोन शून्याला ह्या दोन शून्य कट गेल्या, राहिलं काय शंभर. मग शंभर जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. तर शंभर कशामध्ये दिले आपल्याला तर ते ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे. म्हणजे पाच अंकी लहानात लहान संख्या एक लाख, याला जर तीन अंकी लहानात लहान संख्या शंभरने जर भागलं तर त्याचा आन्सर काय येणार आहे तर ते शंभरच येईल. फक्त पाच अंकी लहानात लहान संख्या मी आता एक लाख म्हणलं तर एक लाख नाही तर ती दहा हजार येते. पाच अंकी लहानात लहान संख्या दहा हजार येते आणि त्याला शंभरने भागायचं, म्हणजे दोन शून्य दोन शून्य राहिले शंभर. म्हणजे आन्सर आपण बरोबर काढलं, फक्त तिथे बोलण्यात आपली थोडी मिस्टेक झाली, तर तिथे समजून घ्या. दहा हजारला जर शंभरने भागलं म्हणजे तीन अंकी लहानात लहान संख्या शंभर आहे, पाच अंकी दहा हजार आहे, यांचा जर भागाकार केला तर तो किती येतो शंभर येतो. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते शंभर आहे. थोडं करेक्शन करून घ्या. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक शहाऐंशी.
जर सी यू टी साठी एक्स एफ जी हा संकेत असेल तर व्हाय ई एससाठी आपण काय वापराल? तर कसं सॉल्व करतो आपण हे? तर इथे काय केलेलं आहे, तर इथे ए बी सी डी म्हणजे ए टू एमपर्यंत अंक असे सरळ लिहिलेत आणि एन टू झेडपर्यंत त्याच्या खाली असे उलटे रिव्हर्स लिहिलेले आहे. तर तुम्ही इथे आपण लिहून दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर याप्रमाणे कट हा शब्द जर तुम्ही पाहिला तर सीसाठी त्यांनी एक्स घेतलेला आहे, यूसाठी तुम्ही पाहू शकता तर एफ घेतलेला आहे आणि टीसाठी पाहू शकता तर त्यांनी काय घेतलेला आहे तर जी घेतलेला आहे. त्याप्रमाणे व्हायसाठी काय येणार आहे, तर व्हायच्या विरुद्ध काय आहे, बी आहे, म्हणजे सुरुवात बीने होणार. त्याप्रमाणे ई, ईच्या विरुद्ध काय आहे, व्ही आहे, म्हणून इथे मध्ये व्ही येणार आणि एसच्या विरुद्ध अर्थी काय एच आहे, म्हणून इथे एच येणार. म्हणजे व्हाय ई एससाठी या संकेताप्रमाणे जर आपण गेलो तर काय येणार आहे, बी व्ही एच असं येणार आहे. तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. तर बी व्ही एच जे आहे तर ते ऑप्शन बीमध्ये आपल्याला दिलेलं आहे. व्हाय ई एससाठी बी व्ही एच येणार आहे. पुढील प्रश्न पाहत, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी. तर इथे देखील आपल्याला एक अंकमालिका दिलेली आहे, अक्षरमालिका इंग्लिश. तर काय दिलं आहे, ए डी आय पी. तर पुढे काय येईल आपल्याला शोधायचं आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर ए नंतर बी व सी हे कट करून पुढे त्यांनी काय केले, दोन शब्द कट केलेत आणि पुढचा डी घेतलेला आहे. डी नंतर ई एफ जी एच हे चार शब्द कट केलेत आणि पुढे आय घेतलेला आहे. आय नंतर J K L M N O हे कट सहा शब्द कट करून पुढे काय घेतला, पी घेतलेला आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर डिफरन्स दोनचा चार झाला, चारचा सहा झाला, तर आता पुढे सहाचा आठ होणार आहे. म्हणजे पी नंतरचे आठ शब्द वगळून आपल्याला पुढचा शब्द घ्यायचा आहे. पी नंतर कोण, P Q R S T U V W X हे आठ शब्द जर गेले तर एक्स नंतर काय असतं, व्हाय असतं. म्हणजे पुढे प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला पाहिजे, आठ शब्द वगळून तर व्हाय यायला पाहिजे. तर व्हाय इथे कशामध्ये दिसते तुम्हाला, तर ते ऑप्शन बीमध्ये दिसत आहे. त्याचं आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. म्हणजे दिलेल्या अक्षरांच्या क्रमानुसार जर आपण गेलो इंग्लिशच्या तर हे पुढे जे आहे तर ते आठ शब्द वगळून व्हाय येणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी. तर हा रांगेवरती आधारित हा प्रश्न आहे. तर काय दिलं आहे आपल्याला, रांगेतील समोरचा नंबर दोन्ही बाजूकडून पंधरावा आहे. म्हणजे दोन्ही बाजूंकडून जो नंबर आहे तर तो पंधरावा आहे. तर रांगेत एकूण मुले किती आहेत, म्हणजे रांगेतील समोरचा जो नंबर आहे तर तो दोन्ही बाजूंकडून पंधरावा आहे. म्हणजे समजा इथे जर तो पंधरावा नंबर असेल तर इकडून देखील तो कितवा आहे, या साईडहून देखील पंधरावा आहे आणि इकडून देखील पंधरावा आहे. हा जर पंधरावा असेल तर ह्याच्या साईडला इकडे चौदा असणार आहेत मुले, इकडे उजव्या साईडला देखील चौदा असणार आहेत. म्हणजे मागे चौदा व पुढे चौदा आणि तो एक चौदा आणि चौदा अठ्ठावीस आणि अठ्ठावीस आणि एक किती एकोणतीस. रांगेत एकूण मुले किती असणार आहेत तर ते एकोणतीस मुले असणार आहेत. तेच आपलं योग्य आन्सर असेल. तर एकोणतीस जे आहे तर ते ऑप्शन सीमध्ये दिसत आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. तर एकूण रांगेमध्ये एकोणतीस मुले असतील. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणनव्वद.
काय दिले इथे आपल्याला? साडेबारा वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील कोन किती अंशाचा असेल? तर तास काटा व मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन आहे तर ते आपण एका सूत्रानुसार हे गणित सॉल्व्ह करतो. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता, आपल्याला वेळ दिलेली घ्यायची आहे किती, साडेबारा वाजता दिलेला आहे. म्हणजे इथे तास किती आहे? बारा, म्हणजे बारा एकूण पूर्ण तास घ्यायचे. तास जे आहे तर ते बारा आणि मिनटं किती आहेत पुढे बारा वाजून तीस मिनटं, म्हणजे हे तीस मिनटं आहेत. तर कोन जो आहे तर तो आपण कसा काढतो, तीस गुणिले तास वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट करतो. तीस गुणिले तास म्हणजे तास किती आहेत बारा, म्हणजे तीस गुणिले बारा वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट म्हणजे तीस आहे. तीस गुणिले बारा जर केलं तर बारा त्रिक छत्तीस, म्हणजे कोण आला तीनशे साठ, म्हणजे हे तीनशे साठ वजा आहे अकरा छेद दोन गुणिले तीस, बे के बे पंधरा दोन्ही तीस आणि पंधरा गुणिले अकरा केलं तर एकशे पासष्ट येतं. म्हणजे तीनशे साठ म्हणून जर तुम्ही एकशे पासष्ट घालवलं तर किती येतं, तर ते एकशे पंच्याण्णव येतं. एकशे पंच्याण्णव जो आहे तर तो एकशे ऐंशीपेक्षा मोठा कोन आहे. तर हा एकशे पंच्याण्णवला आपण काय करतो, एकशे ऐंशीपेक्षा जर मोठा आला तर तो परत तीनशे साठमधून आपण वजा करतो. तीनशे साठमधून एकशे पंच्याण्णव जर वजा केलं तर ते किती येतं, एकशे पासष्ट येतं. म्हणजे एकशे पासष्ट अंशाचा जो कोन आहे तर तो साडेबारा वाजता होणार आहे. त्याचं आपलं योग्य आन्सर असेल एकशे पासष्ट अंश. तर एकशे पासष्ट अंश जे आहे तर इथे कशामध्ये दिले, ऑप्शन सी मध्ये आपल्याला दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नव्वद. तर इथे काय दिले आपल्याला, पन्नास मीटर लांबीच्या दोरीचे समान दहा भाग करण्यासाठी एकूण किती काप घालावे लागतील. तर हा साधा म्हणजे बुद्धिमत्तेवरती आधारित हा प्रश्न आहे, याच्यासाठी लई काय डोकं लावायची गरज नाही. तर आपल्याला दोरी कितीही मीटर असू द्या, तर आपल्याला काय करायचं आहे, दहा समान भाग करायचे. समजा इथे एक ही दोरी आहे, तुम्ही ते समजू शकता, ही एक प्रकारची दोरी आहे, याचं दहा भाग करायचे. तर इथे जर तुम्ही कट मारले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, तर आता इथे भागांची संख्या मोजा तुम्ही. तर नऊ कट मारल्यावर किती भाग होते त्याचे, तर एकूण दहा भाग होतात. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, दहा समान भाग करायचे. तर काप किती घालावे लागतील, त्याच्यापेक्षा एकने कमी, म्हणजे जेवढे भाग करायचेत ना, कारण एक जो भाग आहे तर तो शिल्लक राहणार आहे, कारण एक कट मारला की दोन भाग तयार होतात. त्यामुळे एकूण जे आहे जेवढे तुम्हाला भाग पाहिजेत तर त्याच्यापेक्षा एकने कट कमी मारावा लागतो. म्हणजे दहा जर भाग पाहिजेत तर इथे पन्नास मीटरचा आहे ते काही संबंध नाही, फक्त इथे दहा जर भाग करायचे असेल तर आपल्याला काय करावे, नऊ त्याचे कट जे आहे तर ते कापावे लागतील, तेच त्याचं योग्य आन्सर असणार आहे. तरच त्याचं जे आहे तर ते दहा भाग तयार होतील. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव. काय दिलेलं आहे इथे, भारतात राष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदार कोण असतात, म्हणजे राष्ट्रपतींची जी निवडणूक होते त्यामध्ये मतदान कोण कोण करू शकतात. तर ऑप्शन ए दिला आहे लोकसभेचे निर्वाचित सदस्य, बी दिला आहे राज्यसभेचे निर्वाचित सदस्य, सी दिला आहे विधानसभेचे निर्वाचित सदस्य आणि डी दिला आहे वरीलपैकी सर्व. तर वरीलपैकी जे सर्व आहे तर ते सर्वच्या सर्व जे आहे तर ते राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकतात. म्हणजे राज्यसभा लोकसभेचे सर्व निर् निर्वाचित सदस्य व राज्याचे विधानसभा आहे त्याचे देखील निर्वाचित सदस्य आहे, तर ते राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदार असतात. फक्त विधान परिषद जी असते राज्याची त्याचे सदस्य नसतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि उपराष्ट्रपतीची जी निवडणूक असते त्यामध्ये फक्त लोकसभा व राज्यसभेचे निर्वाचित सदस्य असतात, त्यामध्ये विधानसभेचा संबंध येत नाही राज्यसभेचा, म्हणजे उपराष्ट्रपती निवडताना. तर हे तुम्ही लक्षात ठेवा, राष्ट्रपतीसाठी लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा आणि उपराष्ट्रपतीसाठी लोकसभा व राज्यसभा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याण्णव, भारताचे वायुदल प्रमुख कोण आहेत? म्हणजे सध्याचा म्हणजे त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर वायुदल प्रमुख जे आहे तर ते कोण होते? विवेक राम चौधरी. तर सध्या देखील तेच आहेत वायुदल प्रमुख. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, एकशिंगी गेंड्यासाठी कोणते राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे? तर एकशिंगी जो गेंडा आहे तर तो आसाम या राज्यामध्ये आढळतो. मग तिथे जे काजीरंगा नॅशनल पार्क आहे तर ते राष्ट्रीय उद्यान जे आहे तर ते एकशिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे, आसाम येथील काजीरंगा राष्ट्रीय उद्यान. म्हणजे ऑप्शन ए जे आहे तर ते एकशिंगी गेंडा जे आहे तर त्याच्यासाठी काजीरंगा राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे, जे की जोरहाट आसाम या ठिकाणी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, कोणत्या विमानतळाला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आलेले आहे? तर हा करंट अफेअरशी संबंधित हा प्रश्न आहे. तर कोणता आहे ते विमानतळ? तर ते चंदीगड पंजाबचं जे विमानतळ आहे तर ह्या चंदीगडच्या विमानतळाला शहीद भगतसिंग असं त्याचं नामांतरण करण्यात आलेलं आहे. ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, तर सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र कोणते आहे? तर सिंधुताई सपकाळ ज्या होत्या तर त्यांचं जे आत्मचरित्र आहे तर ते कोणतं आहे? मी वनवासी म्हणून ते यांचं आत्मचरित्र आहे तर ते प्रसिद्ध आहे. तर ते कोणाचं आहे? सिंधुताई सपकाळ यांचं आहे मी वनवासी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाण्णव, काय दिले? यापैकी कोणता देश नाटो या संघटनेचा दोन हजार तेवीसमध्ये सदस्य बनलेला आहे? तर नाटो म्हणजे काय? नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, म्हणजे उत्तरेकडील देशांची एक संघटना आहे. तर या संघटनेचा दोन हजार तेवीसमध्ये एक नवीन सदस्य बनलेला आहे. तर तो कोणता सदस्य देश आहे? तर तो फिनलँड. फिनलँड नावाचा जो देश आहे तर तो नाटोचा दोन हजार तेवीसमध्ये सदस्य बनलेला देश आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, तर इथे काय दिलेलं आहे? भारत यजमानपद भूषवित असलेल्या जी टेन म्हणजे जी ट्वेंटी बैठकीचे घोषवाक्य काय आहे? जी ट्वेंटीची बैठक झाली होती तर ती आपल्या भारतामध्ये झाली होती, तर त्याचं घोषवाक्य आपल्याला विचारलेलं आहे. तर घोषवाक्य काय होतं त्याचं? वसुधैव कुटुंबकम. ऑप्शन बी मध्ये तुम्ही पाहू शकता वसुधैव कुटुंबकम हे जे आहे तर ते जी ट्वेंटी बैठकीचे जे आहे तर ते घोषवाक्य होते. ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, नुकतेच निधन झालेले पंजाब राज्याचे माजी मुख्यमंत्री प्रकाश सिंग बादल हे कोणत्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व करत होते? म्हणजे ते नुकतेच त्यांचं निधन झालेलं होतं, म्हणजे त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर ते जे आहे तर ते शिरोमणी अकाली दलाचे जे आहे तर ते या पक्षाचे होते. कोणत्या? प्रकाश सिंह बादल जे होते तर ते शिरोमणी अकाली दल या पक्षाकडून ते नेते होते. ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्याण्णव. तर काय दिले इथे आपल्याला? उत्कृष्ट गाण्याच्या गटात तेलुगू भाषेतील आर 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 या चित्रपटाला चित्रपटातील नाटू नाटू या गाण्याला ऑस्कर पुरस्कार मिळाला. तर आर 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 या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? तर आता तुम्हाला माहिती आहे ट्रिपल आर म्हणजे आर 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 हा जो पिक्चर होता ज्यामधलं जे नाटू नाटू जे गाणं होतं त्याला ऑस्कर अवॉर्ड मिळालेला आहे. तर त्या आर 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 या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण होते? तर ते होते एस एस राजमौली. लक्षात ठेवा, एस एस राजमौली जे आहेत तर त्या आर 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 या चित्रपटाचे दिग्दर्शक होते. त्यातील नाटू नाटू या गाण्याला जो आहे तर तो ऑस्कर अवॉर्ड मिळालेला होता. ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल एस एस राजमौली यांनी दिग्दर्शित केलेला हा पिक्चर होता आर आर आर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शंभर म्हणजेच आजच्या या आपल्या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक शंभर काय दिलेला आहे? क्रांतीचा जय जयकार या गीताचे गीताचे कवी कोण आहेत? तर क्रांतीचा जय जयकार हे जे गीत आहे तर ते कवी कुसुमाग्रजांचं आहे. कोणाचं आहे? वि वा शिरवाडकर ज्यांना आपण म्हणतो, तर त्यांनाच आपण कुसुमाग्रज देखील म्हणतो. तर या गीताचे कवी कोण आहेत? तर ते कोण? कुसुमाग्रज. आता इथे त्यांचं खरं नावही दिलेलं आहे आणि कुसुमाग्रज हे नावही दिलेलं आहे. म्हणजे दोन जे आहेत तर त्याची योग्य आन्सर आहेत वि वा शिरवाडकर किंवा कुसुमाग्रज, ऑप्शन ए व सी. म्हणजे क्रांतीचा जय जयकार या गीताचे कवी आहेत कुसुमाग्रज. तर मित्रांनो, आपला जो मुंबई चालक पोलीस शिपाई भरतीचा दिनांक चौदा मे दोन हजार तेवीस साली झालेला आपला पेपर चालू होता, तर त्याचा भाग चार आपण इथे त्यामधील पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर या पंचवीस प्रश्नांमध्ये तुम्हाला कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोर बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.